मुंबईमध्ये अनेक महिलांना आणि मुलींना आपल्या ऑफिसचे काम आटपून ट्रेनने घरी जावं लागतं, परंतु त्यांना रात्रीच्या वेळी प्रवास करावा लागतो. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लोकल ट्रेन गर्ल या मुलीने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. ती म्हणते, मी काल दादरवरून रेल्वेत चढले, रात्रीचे बारा वाजले होते. काही दूर अंतरावर ट्रेन गेल्यानंतर ती संपूर्ण ट्रेन खाली झाली. ट्रेनमध्ये एकही माणूस नव्हता. माझा दोन तासाचा प्रवास होता. मी मोबाईल बघत होते आणि पुन्हा बघितलं तर संपूर्ण डब्बा खाली होता. पहिल्यांदा मला भीती वाटली, त्यामुळे मी मोबाईलमध्ये बघत होते. जेव्हा तिने मागे वळून बघितलं तेव्हा तिला आनंद झाला आणि तिने मोकळा श्वास घेतला, कारण तिच्या मागे बसले होते ते होते होमगार्ड. त्या होमगार्डमुळे मुलीला अगदी सुरक्षित वाटलं. त्यामुळे शेवटी त्या मुलीने होमगार्डचे आभारसुद्धा मानले असे सांगितलेले आहे. खरोखरच होमगार्ड यांचे वेळेवर पगारसुद्धा होत नाही, परंतु ते आपले प्रामाणिकपणे काम करतात, अशा लोकांच्या कमेंट्स आलेले आहेत.